एकेका घरात 80 माणसं, म्हणजे यांचा धंदा आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला नमस्कार करायचा आणि त्यांचे विचार पायदळी तुडवायचे. आणि म्हणून मोदी शाह आणि ज्ञानेश कुमार यांनी जो व्यवहार केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि लोकशाही ही त्याच्या मतदार यादीतच कापून काढायची असा हा जो व्यवहार चाललेला आहे त्याचा मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे निषेध करतो. आणि या सरकारला आणि इलेक्शन कमिशनला एवढंच सांगू इच्छितो की आपण आपला व्यवहार सुधारा. महाराष्ट्रातली मराठी जनता एकदा रस्त्यावरती आलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा याच रस्त्याच्या पलीकडच्या टोकाला झालेला आहे. 107 हुतात्मे झाले, पण मराठी माणूस मागे फिरला नाही. तुम्ही ती पाळी मराठी माणसावरती आणलीत तर आम्ही बलिदानाला तयार आहोत, पण महाराष्ट्रात वोट चोरी होऊ देणार नाही. बलिदानाला तयार आहोत का? बलिदानाला तयार आहोत का? वोट चोरी होऊ देणार का? वोट चोर, वोट चोर. जय भीम, लाल सलाम.
यानंतर मी विनंती करतो काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय बाळासाहेब थोरात, माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेबांचं आगमन होत आहे व्यासपीठावर. आता माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब येत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा. जे झेंडे मध्ये आहेत ते झेंडे जरा खाली करा, मागच्या लोकांना दिसत नाही. हो किती वेळा बोललो मी. माननीय राजसाहेब आगे बढो, माननीय उद्धव साहेब आगे बढो, माननीय बाळासाहेब थोरात आगे बढो. बाळासाहेब थोरात साहेब, बाळासाहेब थोरात आपण संबोधित करा. माननीय राजसाहेब, माननीय राजसाहेब ठाकरे आपलं हार्दिक स्वागत. शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचंही हार्दिक स्वागत. राजसाहेब आपण मंचावर समोर या. राजसाहेब एकदा हात करा ना. बाजूला हो.
बाळासाहेब थोरात, जयंत, सुप्रिया, सुप्रिया सुळे, जयंत, सुप्रियाताई सुळे, जयंत पाटील, जयंत पाटील रेड्डी. आणि स्टेजवरची जरा गर्दी कमी करा. सुप्रियाताई, सुप्रियाताई, सावकाश सावकाश. तुम्ही नका, एकच एक पक्षाचं एक एक बस, एक बस, हे रेडी बस झाली. नसीमबाई
ते जयंत पाटील शेकापचे घ्या, मग मला घ्या.
म्हणून तुम्हाला दिलं, मग ते कमी करायचे. बोला. माननीय बाळासाहेब थोरात यांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
चांगलं होईल पुढे मग सगळं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.